Can you hear me calling out your name? Let me run to you and escape this place.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालो आहे सांधण व्हॅलीला. एक तारीख आहे आज मेची. महाराष्ट्र दिनानिमित्त आपण आज सांधण व्हॅलीचा ट्रेक आणि सोबतच कळसुबाईचा पण ट्रेक करणार आहे. तर चला भेटूया मग गाडीवर.
मित्रांनो, आपण सकाळच्या पावणे सहा वाजता निघालोय. दोनशे किलोमीटरची रनिंग आहे. बघू आता किती वेळात पूर्ण करतो. आत्ता सिंहगड रोडला लागलोय पुण्यातून. पूर्ण सांधण व्हॅलीपर्यंत म्हणजे साम्रद गावापर्यंत बेस विलेजला आपल्याला जायचं आहे. तर असा प्लॅनिंग आहे की बाराच्या आधीपर्यंत जायचं आहे. बघू सहा तासात होतंय का कंप्लीट. आता मोबाईल पुढं लावलाय, पण थोड्या वेळानं मोबाईल पुढं पण नाही लावता येणार उन्हामुळं. आता एकदम थंड वाटायले, पण थोड्याच वेळात परत गरम चालू होणार आहे. भावांनो, सिटीत काय दाखवण्यासारखं नाही म्हणून मी व्हिडिओ बंद करतो आणि डायरेक्ट आता आपण पुण्याच्या पुढे गेल्यावरच चालू करू. कारण काय इथं फक्त बाकीच्या गाड्या आणि दुसरे सगळा रोड ट्रॅफिक काय दाखवण्यासारखं नाही, म्हणून फास्ट एकदम ट्रॅफिक जास्त व्हायच्या आधी पूर्ण रूट कव्हर करतो आणि मग आपण भेटू पुण्याच्या बाहेर. आता जस्ट पुणे क्रॉस केलंय आणि आता नाशिक फाट्यापर्यंत आलोय. अजून एक दहा पाच पाच सहा किलोमीटर राहिला असेल नाशिक फाटा. आता ट्रॅफिक पण वाढायला सुरुवात झाली. ए थांब, आता ह्या ट्रक मधून आणि बसमधूनच रस्ता काढत पूर्ण सांधण व्हॅलीला जायचं असं वाटतंय. भाई अपने को चाहिए रिकामा रस्ता.
हा मोबाईल सेटअप आणि हेल्मेटचं ते आजच केलंय, मला पण माहित नाही ऑडिओ कसा येतोय. बघू आता, ज्यावेळेस मी थांबेल त्यावेळेस एकदा चेक करून बघेल, जर येत असेल तर वेल अँड गुड, नाही तर मग दुसरं काहीतरी करावं लागेल ऑडिओसाठी. दापोडी, दापोडीपर्यंत आलोय आता. मी मोबाईल असा लावलाय खरं, पण काय होत नाही ना कॅमेरा विषय व्हायब्रेशन आणि गतिरोधकमुळं. तर कुणाला माहित असेल तर सांगा भाऊ कमेंटमध्ये तेवढं, नाही तर मग परत अवघड व्हायचं मोबाईलचं, आपल्या नवीन मोबाईलचं. व्हिडिओच्या नादात कॅमेरा खराब होऊन जायचा मोबाईलचा पूर्ण. आपल्या कॅम हा मोबाईल वापरायचा पर्पजच एवढा आहे की फक्त कॅमेरा आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग चांगली होती ह्यात, नाहीतर मग माझा अँड्रॉइड पण भारी. आता लागलो आपण नाशिक फाट्याच्या रोडला. काय मक्खन रोड आहेत राव पी सी एम सी मधील, एक नंबर. आपल्या पुण्याचे रोड फुल खड्डे बिड्डे सगळे, आणि इथं खड्डा नाही काय नाही, मस्त डोळे झाकून गाडी चालवा. सूर्याभाई आलेत वर, निघतोय आपण पण सांधण व्हॅलीकडं. जा भाई. जय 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 महाराष्ट्र. ही प्रतीक्षा घाबरते मला टर्न घेताना, शर्ट धरून बसते. हा एकदा चाकणचा एरिया क्रॉस केला म्हणजे ट्रॅफिक जरा कमी होते. चाकणच्या एरियात भयानक ट्रॅफिक, नशीब तरी आम्ही जरा लवकर निघालोय. अजून थोडा उशीर झाला असता म्हणजे ऑफिस तर असते. काय माहित आज कसा विषय. आपण तर आपलं लेबर वर्क सह्याद्रीत भटकणं चालूच करतोय आजपासून. आता आजपासून जरा लवकर लवकर व्हिडिओ येतील. मागचा व्हिडिओ केला होता राजगडचा, त्यानंतर खूपच दिवसांनी एक ट्रिप प्लॅन झाली आज, म्हणून आज इकडे चाललोय. पण आता आम्ही असं प्लॅन करतोय की मन महिन्यातून कमीत कमी दोन ट्रिप तरी करायच्या. म्हणजे युट्यूबवर टाकायला व्हिडिओ पण होतं आणि आमचं पण जरा मनाचं समाधान, ठीक आहे बाबा दोन ट्रिप गेल्या.
आम्ही फर्स्ट ब्रेक डायरेक्ट नव्वद किलोमीटर नंतर घेतलाय. तो रा नारायणगावला नाश्ता करायला थांबलो होतो. पोहे सांगितले भाऊनी, मस्त एकदम रस्स्याचे बकेट पोहे बी एकदम मस्त आणून दिले. बसले इथं, व्हिडिओ बंद झाले की पोहे खायला टपून.
अजून साम्रद गाव एकशे आठ किलोमीटर राहिले. पहिला ब्रेक डायरेक्ट आम्ही नव्वद किलोमीटर नंतर घेतला, आता दुसरा ब्रेक पन्नास ते साठ किलोमीटर नंतर आणि डायरेक्ट साम्रद गावात. आठ वाजलेत, अकरा अकरा साडे दहा अकरापर्यंत पोहोचायचं नियोजन तर आहे. आता बघू काय होते. आताच नारायणगावहून पुढे आलो तर येताना एक घाट लागला. ऊन भयानक पडलंय, मोबाईल एकदम जाम गरम होतोय, तरी पण घाट लागला म्हणून दाखवायसाठी मोबाईल लावला हेल्मेटला. मी पण फर्स्ट टाइमच करतोय हा घाट, मला पण नाही माहित कसला आहे. रोड जरा खराब आहे, पण असं मॅपवर बघितलं प्रतीक्षाने की घाट एकदम असा वेडवाकडी वळण नाहीत मला ती. मी विचार केला बघावं जरा मग आणि आपल्याला पण दाखवावं सगळं युट्यूब फॅमिलीला. ए भाई मागापासून मला नडतोय, या भाईला काही येत नाही गाडी, त्यातून ह्याची गाडी असली भारी.
Calling out your name. Let me run to you and escape this place. Stop time, rewind, bring me back to you. I would give my heart if you only knew. What if we could stop the world tonight and run away, just you and I, you and I. Wanna stay right here forever, 'cause when we were not together, we don't have tomorrow, so just take me away. What if we could stop the world tonight and run away, just you and I, you and I.
हा बघा इथं कसा पडलाय, दमलाय शुभम.
सांधण दरी अजून इथून तीन किलोमीटर आहे. असंच एक धरण दिसलं म्हणून थांबलो दोघं पण फोटो काढायला. कोणच नाही, पूर्ण रोडवर मागापासून बघतोय आम्ही दोघंच, एक पण ट्रेकर मंडळी नाही, कोण नाही, काय नाही. ते कळसुबाई शिखर. आता फोटो वगैरे काढू आणि मस्तपैकी मग सांधण दरीचा ट्रेकचा पूर्ण व्हिडिओ बनवू. आता आपण आलोय साम्रद गावात. हा एंट्रन्स कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य सांधण दरी, सांधण व्हॅली प्रवेशद्वार. तर आपण आता इथूनच आतमध्ये एंट्री करणार आहे आणि आपण पूर्ण व्हॅली एक्सप्लोअर करू. तर आता आम्ही आलोय सांधण दरीत. जस्ट आत्ताच एंट्री घेतली इथून. वर रेलिंग लागलेली आहे. इथून पुढं सरळ आता चालत जायचं आहे. मला पण माहित नाही, आमचा फर्स्ट टाइमच आहे दोघांचा. आयु शपथ, आमचा फर्स्ट टाइमच आहे दोघांचा. आणि ही दगडाची साईज बघा, कमीत कमी आपल्या दोन तीन रूम एवढा एक दगड आहे.
अजून
बघू अजून काय काय बघता येते पुढं. हे वाहतं पाणी आहे, वाहतं पाणी पिऊ शकतो आपण. चल चल पुढं व्हिडिओ चालू आहे.
हो, कुठून उतरायचं इथे? साठलेलं पाणी असतं.
येताना इथं पाण्याच्या बाटल्या घेऊन या. इथं पाणी विकायला कोणच नाही. तिथं ज्या होत्या काकू त्यांच्याकडे पण पाणी नाही, त्यांच्याकडे फक्त लिंबू सरबत आहे. जर एखाद्याला पाणीच प्यायचं असेल ना तर त्याच्याकडे काय ऑप्शनच नाही उरणार. म्हणून येताना पाण्याच्या बाटल्या घेऊन या.
आलं बघून.
पहिली गोष्ट म्हणजे इथं बघून चालावं लागतं. हे एवढे एवढे मोठे मोठे दगड आयुष्यात आजपर्यंत कधी न बघितल्यासारखे. हे आणि हे बघा,
हम्म.
हे पण तसंच आहे.
हम्म.
बघू पुढं पाणी किती आहे. प्रतीक्षा अवघड काढा उतरायला घेते आता. बघू उतरते का पडते. अशी उतरती.
मी खूप हळून येईल बरं का. हाय आले मी.
डन. आता मी उतरतो.
हा बघा उतरतोय खाली. शुभम हळून ये. तो खूप हार्ड पॅच आहे तिथला.
Finally done. चला तर मग जाऊया अजून आपण पुढं.
एक अवघड पॅच उतरून झालाय. हा, आता पुढची व्हॅली एक्सप्लोअर करूया. हा, पुढं बोट पण असते, बघू आहे का. आज आज वीकडे असल्यामुळं तरी सुट्टी आहे आज, पण कोणच नाही आज पूर्ण सांधण व्हॅली. हे बघा मासे, एकदम क्लिअर वॉटर. ही पुढची व्हॅली. बाहेर एवढं गरम होत होतं, आता एकदम थंड चिल्ड वाटतंय इथं, एकदम चिल्ड. ह्यात जर उतरलो ना थंडीच वाजणार आहे बॉस. नंतर फोटो ते काढले. आता आपण पुढची व्हॅली एक्सप्लोअर करायला जाऊया. जरा जास्तच मोठे दगड आहे ते, चालताना जरा जपूनच चालावं लागतंय. एक मेच्या दिवशी महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्र दिना दिवशी महाराष्ट्राचं वैभव सांधण दरी आपण एक्सप्लोअर करतोय. पूर्ण पाणी, पाण्यात थोडे दगड आहेत. बघू दगडातून जर वाट निघाली निघाली, नाहीतर पडला.
व्यवस्थित पाय, एक एक दगड व्यवस्थित देत जा.
<laughs> आलो, बघू आता येते का. एका दगडावर जास्त वेळ थांबायचं नसते. चला आता पुढचा पॅच नॉर्मल एकदम, बहुतेक त्याच्या पुढं अवघड दिसतोय थोडासा. अजून पण पाणी वाहते. एक मेच्या महिन्यात सुद्धा सांधण दरीतून पाणी वाहते.
आपले दगड घेतले.
सूर्याची किरण येणं इम्पॉसिबलच आहे इथून. अजून माहित नाही किती खाली जायचं आम्हाला.
तीन किलोमीटर व्हायला असं बोलतात सगळे.
तिथून पुढे बघा कसला
वाव,
बघून भीती वाटते.
Look at this. इथं फोटोचा एक स्पॉट आहे, थोडेसे फोटो काढू, नंतर ब्लॉग रिझ्यूम करू. साऊंड कसा ऐकू होतोय बघ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. फोटो फोटो काढले, आता पुढची व्हॅली एक्सप्लोअर करू. मित्रांनो पुढे जाऊन येऊया, बघू जरा काय आता पुढं आहे. पोरं म्हणतात पाणी नाही, आपण चेक करू. आणि पुढं व्ह्यू पण कसा आहे बघू. आता एवढ्या लांब दोनशे किलोमीटर आले तर पुढे जायलाच लागतंय. आली मस्तपैकी बसून. नाही, मी पण आलो. ऑलमोस्ट आम्ही लास्टच्या टोकावर आलोय. जस्ट आत्ता बघितलं, हे बघा कोकण कड्यासारखं एकदम असं ते आतमध्ये जसं आहे ना कोकण कड्याचं, म्हणजे ते पोट आतमध्ये गेल्यासारखं सेम तसंच आहे इथं पण. आणि ह्या साईडला पण थोडंसं तसंच आहे. काही खतरनाक कसं बनलं असेल काय माहित. आपण फक्त बघू शकतो, आपण इमॅजिन पण नाही करू शकत कसं बनलंय. ते यायचं, डोळे आणि मन भरून बघायचं, ह्याला सह्याद्री म्हणतात. बघा
जेवढं फोन मध्ये दिसत ना त्याच्यापेक्षा
फोनमध्ये काहीच नाही दिसत आहे, काहीच नाही. रिअल मध्ये खतरनाक दिसते. फोनचा कॅमेरा किती जस्टिस करणार ह्याला करून करून.
व्हिडिओ तर बघाच, पण नक्की या, काय जास्त हार्ड नाही. पुण्यावरून जरी निघाला तरी आरामात पाच तासात पोहोचतात. आणि ट्रेक पण एवढा काय हार्ड नाही. तिथे रॅपलिंगचा पॅच आहे, तो रॅपलिंगचा पॅच, एक मिनिट, तिथे रॅपलिंगचा पॅच, तिथून रॅपल करतात खाली, नाहीतर मग इथून येऊ शकतो. जर इकडून इकडं जायचं असेल ना, तिथून अजून पण खाली उतरायला चान्स आहे, पण आपण जर तिकडून खाली रॅपल करून उतरलो आपल्या गाड्यावर आहे, फिरून यावं लागतं, तर ते पॉसिबल नाही. जर चालत आलं तर चालतच जावं लागतं. नाही
एंड झाली सांधण व्हॅली. तीन किलोमीटर.
पर्यंत आलो, इथं संपवतो आमचा ट्रेक आणि आता वापस जायला चालू करतो. भावांनो, आता सांधण दरी करून वापस निघत होतो. एक इन्सिडेंट झाला, म्हणजे एक तिथून एक दगड पडला. एक मिनिट हा, एकदम वरून ते झाड आहे ना, तिथून एक दगड पडला खाली. नशीब वाचलो, काय झालं नाही कोणाला. जस्ट त्याच्या हाताला एक छोटासा कण लागला फक्त, त्याचा तुटून वगैरे लागला असेल, काय नाही लागला. पूर्ण दरीत कोणच नाही, म्हणजे एंट्रन्स पासून हे एक्झिट इथपर्यंत सध्या आता कोणच नाही. आम्ही बघितली पूर्ण दरी, फिरलो, फोटो वगैरे काढले. एक असं एकदम आश्चर्य,
आम्ही कसं एक्सप्लोअर केलंय ते तुम्ही ब्लॉग मध्ये नक्की बघा.
जे अजून दगड पडतायत बहुतेक वाऱ्यामुळं, वारं असेल वर, तिथं आपल्याला नाही जाणवून येत, वाऱ्यामुळं पडत असतील दगड. एक असं एकदम सह्याद्रीचं आश्चर्य आश्चर्य बघितलं आज एक. हे असले वाढीव एकदम विस्तीर्ण दगड ते आजपर्यंत नव्हते बघितले. तर मित्रांनो, आपला ट्रेक पूर्ण सांधण दरीचा पूर्ण झालेला आहे. आता ट्रेक करून वर येऊन इथं असं एक त्यांनी बनवलंय ओटा बस ब-, बसायला बसलो, तोंड वगैरे धुतलं. आता निघतोय आम्ही कळसुबाईला. मग हा ब्लॉग इथंच संपवतो आणि नवीन ब्लॉगमध्ये कळसुबाईची ट्रिप दाखवणार. इथूनच चालू करणार, फक्त तो ब्लॉग दुसरा असणार.